शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी डोंबिवलीतील अनुराज हाईट्स टॉवरमध्ये एक हृदयस्पर्शी प्रसंग घडलाय. गावदेवी मंदिराजवळील देवीचा पाडा येथील तेराव्या मजली इमारतीतून दुसऱ्या मजल्यावरून एक दोन वर्षाच्या चिमुरड्याचा तोल गेल्याने तो खाली पडू लागला. त्याच वेळेस इमारतीतून बाहेर पडत असलेल्या भावेश एकनाथ म्हात्रे या तरुणाने चिमुरड्याला खाली पडताना पाहिले. प्रसंगावधान राखत त्यांनी लगेच धाव घेतली आणि जीवाची पर्वा न करता झेप घेत चिमुरड्याला पकडण्याचा प्रयत्न केला. चिमुरड्याचा पूर्णपणे आधार न मिळाल्याने तो त्यांच्या हातातून सरकत पायावर पडला, परंतु मोठी दुर्घटना टळली आणि त्याचा जीव वाचला. ही संपूर्ण घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर भावेश म्हात्रे यांच्या धाडसाचं स्थानिकांकडून कौतुक होत आहे. त्यांची तत्परता आणि संवेदनशीलता यामुळे एका लहान बाळाचा जीव वाचला असून भावेश म्हात्रे हा आता डोंबिवलीतील लोकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. त्यांच्या या कृतीमुळे देव तारी त्याला कोण मारी ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरली आहे.
मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधला, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं. मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.